ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आस्ति भाती प्रियः नाम व रूप या पाच गोष्टींशिवाय या विश्वात काही नाही. अस्ति म्हणजे सत किंवा सत्ता किंवा अस्तित्व, भाती म्हणजे चित किंवा चैतन्य आणि प्रिय म्हणजे आनंद. ही परमात्म स्वरूपाची लक्षणे आणि नाम व रूप ही जगताची. नाव नसलेली गोष्ट जगात नाहीच. जे जे दृश्य ऑब्जेक्टिव्ह आहे त्याला त्याला नाव आहे. ज्याचं नाव त्याला अभिधेय म्हणतात व जे नाव त्याला अभिधान म्हणतात. संपूर्ण परमात्मा आणि जगत याला मिळून ओम हे अभिधान आहे. हे विश्व आमच्या अनुभूतीत विद्यमान असल्याने आम्हाला जागृत व स्वप्नावस्थेत प्रत्ययाला येते. सुषुप्ती म्हणजे गाढ निद्रेत आमच्यासाठी जगताचा अभाव असतो. ओमच्या तीन मात्रा आकार, उकार आणि मकार या या तीन वृत्तींचा किंवा अवस्थांचे म्हणजे जाग्रत, स्वप्न, सुषुप्ती यांचे अनुक्रमे निदर्शक आहेत व अमात्रा ही तुरीया या स्थितीचे निदर्शन करते. म्हणून जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुरिया या सर्वांचे एकत्रित अभिधान ओम हे आहे. म्हणून माऊली म्हणतात, हे तिन्ही एकवटले ते आदिबीज मी गुरुकृपेने नमिले. अगोदर अमात्रा आणि तुरिया म्हणजे काय याचे मनन करूया. ओंकार जेव्हा आम्ही लिहितो किंवा लिहिलेले वाचतो किंवा उच्चारण करतो किंवा ऐकतो तेव्हा ही अमात्रा आम्हाला कुठे दिसते, कुठे प्रतीत होते? तर ती प्रतीत होत नाही, म्हणूनच तिला अमात्रा म्हटले आहे. कारण जी प्रतीतीस येत नाही ती अमात्रा. पण समजा ओंकारातून ही अमात्रा काढली, वजा केली तर काय राहील? तर काहीही राहणार नाही. आपण पूर्वी लगोरीच्या उतरंडीचे उदाहरण पाहिले. सर्वात खालचा दगड काढला वर तर वरच्या सर्वांचा आधार नाहीसा होईल. अमात्रा परमतत्वाचे निदर्शक आहे. अमात्रा तुरीया स्थितीचे निदर्शन करते. ज्याप्रमाणे अमात्रा जरी प्रतीतीला येत नाही त्याप्रमाणे तुरिया ही सुद्धा प्रतीतीचा अनुभवाचा विषय नाही. ज्याप्रमाणे अमात्रा ही ओंकारातील चौथी मात्रा नाही, परंतु तिन्ही मात्रांना व्यापून तिन्ही मात्रांचा आधार किंवा त्यांचा आत्मा आहे, त्याप्रमाणे तुरिया ही अवस्था चौथी अवस्था किंवा स्थिती किंवा वृत्ती नसून ज्याप्रमाणे अमात्रेशिवाय अकार उकार मकार संभवत नाही, त्याप्रमाणे तुरियाशिवाय जाग्रत स्वप्न सुषुप्ती संभवत नाही. आणि तुरिया या तिन्ही अवस्थांना व्यापक आधार आत्मा आहे. यासाठी आपण एक उदाहरण पाहू. तीन अंक असलेले नाटक याची आपण कल्पना करू. या नाटकात रंगमंच म्हणजे अमात्रा किंवा तुरिया आणि यावर घडणारा प्रत्येक अंक म्हणजे आकार, उकार, मकार किंवा जाग्रत, स्वप्न आणि सुषुप्ती. प्रत्येक अंक सुरू होण्यापूर्वी तो रंगमंच होता, अंक चालू असताना होता आणि अंक संपला तरी तो होता. दोन अंकाच्या मध्ये ही तो होता आणि तीन अंकानंतरही होता आणि नाटक घडत नसेल तेव्हाही असणार. किंवा आपण स्वातंत्र्यदिनी राजपथावर होणाऱ्या राज्यांच्या चित्ररथांची कल्पना करूया. राजपथ म्हणजे तुरिया किंवा अमात्रा आणि राज्यांचे चित्ररथ म्हणजे जागृत, स्वप्न, सुषुप्ती या अवस्था. राजपथाचा राजपथाशिवाय जसे संचलन शक्य नाही, राजपथ संचलनापूर्वी होता, संचलनामध्ये होता आणि संचलन संपल्यावरही असणार आहे आणि दोन चित्ररथांच्या मध्येही तो होता. त्याप्रमाणे ही तुरिया किंवा अमात्रा आहे. म्हणून तुरियाला परमधाम ही म्हटले आहे. तुरिया इंद्रियांच्या अनुभवाचा विषय नाही, परंतु अस्ति भाती प्रियः या लक्षणाने इंद्रियातीत अनुभूतीने सर्व अवस्थांमध्ये विद्यमान आहे. तिचे तेच परमात्म स्वरूप आहे आणि म्हणून आदिबीज आदिकारण आहे. जे इंद्रियांचा विषय नाही त्याला वंदन कसे करणार? आमचे जे आमचे स्वरूप आहे त्याला नमन कसे करणार? माऊली म्हणतात, ते गुरुकृपेने मी नमिले. परमात्म स्वरूपाचा साक्षात्कारी पुरुषच हे असे म्हणू शकतो. समर्थ रामदासांनी केलेली आत्माराम ग्रंथाची सुरुवात मला खूप भावते. जयासी लटिका आळ आला, जो माया गौरी पासुनी झाला, झालाच नाही त्या रूपाला रूप कैसे. हे आम्ही पाहिले मागे.
पण पुढे समर्थ म्हणतात, तेथे नमनाचा विचार की न घडे निर्विकारी विकार, परी तयास नमस्कार भावबळे माझा. समर्थ म्हणतात भावबळे आणि माऊली म्हणतात गुरुकृपा नमिले, दोन्हीही एकच. एकूण सगुण साकार विश्वरूप गणेशाचे रूप तीन मात्रा रूप ओंकार आणि स्वरूप त्या ओंकाराची अमात्रा, असे एकाक्षर ब्रह्म ओंकार स्वरूप गणेशाचे दर्शन माऊलींनी आम्हाला घडविले आहे. या माऊलींच्या प्रतिभेबद्दल बोलण्यास आपली वाणी अपुरी आहे, असमर्थ आहे.
त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः. तीन गुण, सत्व रज तम, तीन अवस्था, जाग्रत स्वप्न सुषुप्ती, तीन देह, स्थूल सूक्ष्म कारण, तीन काल, भूत वर्तमान भविष्य, तीन शक्ती, ज्ञानशक्ती, इच्छाशक्ती, कार्यशक्ती. हे सर्व अनुक्रमे ओंकाराच्या अ उ म या तीन मात्रा आणि या तिहींचे व्यापक स्वरूप किंवा आधार किंवा त्याचा तिघींचाही आत्मा, परंतु या तिहींच्या पलीकडील असे जे मूलाधार स्थित अमात्रा रूप परमतत्व, ते सर्व मिळून जो ओंकार स्वरूप श्री गणेश, त्याचे माऊलींनी केलेले वर्णन आपण आतापर्यंत पाहिले. त्यालाच अनुसरून सतराव्या अध्यायात ओम तत्सत या भगवन्नामावरील श्लोकांवरील माऊलींनी केलेल्या अप्रतिम टीकेचे थोडक्यात मनन करून आज या अंतरंग गणेशोत्सव दोन हजार वीस शृंखला रूपी स्वाध्याय यज्ञात पूर्णाहुती देऊया. या ठिकाणी माऊली लगेच स्वतःच्या आचरणाने दाखवून देतात. ते म्हणतात, हा सतशब्दाचा अंतरंग विनियोग समज असे श्रीकृष्ण म्हणतात. अहो, मी ज्ञानदेव नाही म्हणत, हे असे माझे म्हणणे आहे असे मी म्हटले तर मी भगवंताहून वेगळा आहे असे होऊन त्याच्या स्वरूपात द्वैत उत्पन्न होण्याचा दोष घडेल. थोडक्यात सतशब्दाच्या उच्चाराने कर्तेपणा भगवंताला देऊन टाकायचा.
आणि मग माऊली म्हणतात, आकाशात उगवलेला सूर्य सूर्याला प्रकाशित करतो, याप्रमाणे ओम तत्सत या नावाचा उच्चार वेदांत्याच्या दृष्टीने ब्रह्माला, योग्यांच्या दृष्टीने परमात्म्याला आणि भक्तांच्या दृष्टीने परमेश्वराला प्रकाशित करतो. म्हणून हे तीन अक्षरी नाम हे नाव नाही तर केवळ ब्रह्म अर्थात परमात्मा अर्थात परमतत्व अर्थात परमेश्वर आहे. अशा रीतीने या अंतरंग गणेशोत्सव दोन हजार वीस या मनन शृंखलेचा स्वाध्याय यज्ञाचा या ठिकाणी आपण समापन करूया. जे जे योग्य, बरोबर, चांगले ते ते सर्व माऊलींनी, संत महात्म्यांनी, शास्त्र ग्रंथांनी सांगितलेले आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम तत् सत्.